के के वाघ सिनियर व कृषी महाविद्यालय सरस्वती नगर येथे गुरुपौर्णिमा कार्यक्रम संपन्न. इग्नायटेड युथ फोरम निमित्ताने गुरुपूजन कार्यक्रम आयोजित. के के वाघ सिनियर कृषी व कृषी संलग्न महाविद्यालयाचे नाशिक व विवेकानंद केंद्र कन्याकुमारी शाखा नाशिक यांच्या संयुक्त विद्यमानाने इग्नायटेड युथ फोरम निमित्ताने गुरुपूजन कार्यक्रम साजरा केला. हा कार्यक्रम पंजाबराव देशमुख सभागृह, कृषी महाविद्यालय, सरस्वती नगर, नाशिक येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुणे यांचे स्वागत करून दीप प्रज्वलनाने झाली. हिंदू, बौद्ध आणि इतर परंपरांमध्ये गुरुपौर्णिमा हा एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे, जो अज्ञान दूर करण्यात आणि व्यक्तींना ज्ञानप्राप्तीकडे नेण्यात शिक्षकांच्या भूमिकेला मान्यता देतो. जुलै महिन्यातील पौर्णिमेला आपण गुरुपौर्णिमा म्हणतो. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. संपूर्ण देशात हा सण मोठ्या श्रद्धेने आणि आनंदाने साजरा केला जातो. गुरुपौर्णिमा हा दिवस आध्यात्मिक आणि शैक्षणिक दोन्ही शिक्षक आणि मार्गदर्शकांचा सन्मान करण्यासाठी आणि त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी समर्पित आहे. कार्यक्रमांमध्ये विवेकानंद केंद्र कन्याकुमारी नाशिक शाखेचे सदस्य यांचा परिचय व सत्कार करण्यात आला. त्यानंतर मनोगत व मार्गदर्शनाची सुरुवात झाली. मार्गदर्शन संपले नंतर गुरुपूजन सोहळा करून कार्यक्रम संपन्न केले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून माननीय अभयजी बापट सर, विवेकानंद केंद्र महाराष्ट्र व गोवा प्रांत प्रमुख उपस्थित होते. तसेच के के वाघ सरस्वती कॅम्पस कॉलेजचे माननीय डॉक्टर सेवलीकर सर, उपप्राचार्य AD Nandurkar व KT Shejwal, AH Bendale, AR Kote, Vijayashree Bhava, Mayur Ushir, Mahesh Thorat, V Bahiram आदी शिक्षक, कर्मचारीसह विद्यार्थी उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी विजय बहिरम, बागलान, नाशिक.